कामोठे येथील लोकनेते रामशेठ ठाकूर इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज कामोठे या विद्यालयाच्या प्राचार्या सौ स्वप्नाली म्हात्रे यांना Lokmat Women's Achiever Award Excellence in Educational Leadership हा मानाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. स्वप्नाली म्हात्रे यांनी लोकनेते रामशेठ ठाकूर यांचा आशीर्वाद घेतला. लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी शाळेने केलेल्या कामाची कामगिरी व वाव देत आनंद व्यक्त केला. रामशेठ ठाकूर यांनी कौतुकाची थाप देत पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आणि अभिनंदन केले. अथक परिश्रम, सातत्यपूर्ण अभ्यास, नाविन्याचा ध्यास या गुणांनी युक्त अशा व्यक्तिमत्वाच्या प्राचार्य यांना हा पुरस्कार मिळाला. 24 सप्टेंबर रोजी हा गौरव समारंभ मुंबई येथे संपन्न झाला. हा भव्य दिव्य सोहळ्यात महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष माननीय राहुल नार्वेकर आणि महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे, लोकमत समूहाचे चेअरमन डॉक्टर विजय दर्डा हे मान्यवर देखील उपस्थित होते. या कार्यक्रमाला विद्यालयामधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी देखील त्यांचे विशेष अभिनंदन केले आणि सातत्यपूर्ण असेच यश मिळण्याची सदिच्छा देखील व्यक्त केली. विशेष म्हणजे विद्यालयाच्या पर्यवेक्षिका सौ सारिका लाजुडकर, नेहा खन्ना तसेच सौ मिनल नाईक यांनी देखील अभिनंदन केले. त्यांना हा पुरस्कार प्राप्त झाल्यानंतर सर्व स्तरातून त्यांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.